हैं। हम नहीं रुकने वाले हैं।
गांधी के दीवाने हैं।
हम नहीं रुकने वाले हैं।
नेहरू के दीवाने हैं।
हम नहीं रुकने वाले हैं।
निकले हैं।
हम नहीं रुकने वाले हैं।
हम नफरत मिटाने निकले हैं।
हम नहीं रुकने वाले हैं।
नफरत मिटाने निकले हैं।
हम नहीं रुकने वाले, अरे हम नहीं रुकने वाले हैं।
संविधान बचाने निकले हैं।
अरे हम नहीं रुकने वाले हैं।
गांधी के दीवाने हैं।
हम नहीं रुकने वाले हैं।
नेहरू के दीवाने हैं।
हम नहीं रुकने वाले हैं।
कांग्रेस के दीवाने हैं।
हम नहीं रुकने वाले हैं।
कांग्रेस के दीवाने हैं।
हम नहीं रुकने वाले हैं।
हम देश बचाने वाले हैं।
हम नहीं रुकने वाले हैं।
नफरत मिटाने निकले हैं।
हम नहीं रुकने वाले हैं।
नफरत मिटाने निकले।
अरे हम भारत जोड़ने वाले हैं। अरे हम भारत जोड़ने वाले हैं। अरे नफरत में हम सोशलिज्म वाले हैं। अरे हम आजादी के दीवाने हैं। हम आजादी के दीवाने हैं। इनकलाब।
भारताच्या आधाराचे संविधान तू शाबूत ठेव.
संविधान तू शाबूत ठेव. संविधान तू साबूत ठेव.
अंधश्रद्धा जाती पातीचा आता तू नाही नाट कर.
आता तू नाही नाट कर. आता तू नाही नाट कर.
हक्काच्या लढ्यासाठी.
है. अंधेरों की अदालत में क्या फरियाद का फायदा? पण आपण गोष्टीचा विरोध करणं हा आपला जन्मसिद्ध अधिकार आहे. आमच्या की क्योंकि रात बाकी है, कर ले हौसले बुलंद कि जब तक रात बाकी है. लड़ना है इनसे तो आपका, लड़ना है इनसे तो आपका साथ बाकी बाकी है, जब तक रात बाकी है.
या ठिकाणी नुकत्याच वरोरा विधानसभा क्षेत्र
गांधी के दीवाने हैं, हम नहीं रुकने वाले हैं. गांधी के दीवाने हैं, हम नहीं रुकने वाले हैं. नेहरू के दीवाने हैं, बचाने वाले हैं, हम नहीं रुकने वाले हैं. हम देश को बचाने वाले हैं, हम नहीं रुकने वाले हैं. नफरत को मिटाने हैं, संविधान बचाने निकले हैं, हम नहीं रुकने वाले हैं. संविधान को बचाने
जेव्हापासून या देशावरती मोदी सरकारचं राज्य आलं तेव्हापासून आपण पाहतो की अनेक असे निर्णय, अनेक असे कामं होत आहे की खरंच सर्वसामान्य जनता म्हणून आपल्याला सुद्धा प्रश्न पडला की एक लोकप्रतिनिधी म्हणून आपण सुद्धा कशा पद्धतीनं काम केलं पाहिजे. नुकतंच त्यांचं अधिवेशन चालू होतं, अधिवेशन त्यांचं पण गुंडाळलं, आमचं पण अधिवेशन झालं आणि या ठिकाणी आपण बघितलं असतील सुभाष भाऊ आहे, मी आहे, आम्ही सुद्धा विधानसभेचे सदस्य म्हणून त्या ठिकाणी आहो. अनेक प्रश्न, अनेक लक्षवेधी आम्ही टाकल्या, पण एका एका लक्षवेधी लावासाठी सुद्धा आम्हाला कसं त्या ठिकाणी भांडा लागलं. आणि हे सुद्धा करत असताना अनेक असे प्रश्न होते, विरोधक म्हणून विरोधी पक्षाला साधं बोलण्याची सुद्धा संधी त्या ठिकाणी दिली नाही. आणि आपल्याला माहीत आहे केंद्रात असो किंवा राज्यात असो, काम करत असताना या मोदी सरकारच्या विरोधात अनेकदा काँग्रेस आंदोलन आणि मोर्चे सतत करत आहे, पण आपल्याला पाहिजे तसा न्याय कुठंच मिळत नाही आहे. आणि विधानसभेत आवर्जून मी या ठिकाणी सांगेल की अनेक प्रस्ताव आले, पहिल्यांदा हे अधिवेशन असं झालं की त्या प्रस्तावावर कोण्याही विरोधी पक्षाच्या लोकांना चर्चासुद्धा करू दिली नाही. आज आमचे विरोधी पक्षनेते आदरणीय विजूभाऊने 293चा प्रस्ताव मांडला, त्याच्यानंतर जेव्हा विदर्भाचा प्रस्ताव आला पण विदर्भाचा प्रस्तावसुद्धा मांडू दिला नाही आणि परत तेच सांगत होते की विदर्भाचा प्रस्ताव हा विरोधी पक्षानं मांडला नाही म्हणून तेच आमच्यावरती आव करायला लागले. असे अनेक विषय सभागृहात चुकीच्या पद्धतीनं घडत आहे. आणि
विचार जर केला तर इतक्या क्षुल्लक कारणासाठी कोणी आंदोलन, कोणी कोणाला निलंबित करू शकत नाही. ही बाबासाहेबांच्या राज्यघटनेला खरं पाहिलं तर हे लोक तिलांजली देऊन राहिलेले आहे. बाबासाहेबांची राज्यघटना नस्तनाबूत करण्याचं धोरण या सरकारनं राबवलेलं आहे. एका दोन युवकांनी पार्लमेंटमध्ये पत्रकं का फेकली, पार्लमेंटमध्ये त्यांनी उड्या का घेतल्या, तो विषय दाबून टाकण्यासाठी त्यांच्यावर कुठलं कारवाई न करता, कुठलंही निवेदन न करता विरोधी पक्षाच्या सदस्यांनी, मग काँग्रेस असो, कम्युनिस्ट असो, आमचा ममता बॅनर्जीचा पक्ष असो, अखिलेश यादवचा पक्ष असो, RJD असो, या सगळ्या पक्षांनी, DMK असो, कम्युनिस्ट असो, या सगळ्या पक्षांनी निवेदन करण्यासाठी प्रधानमंत्र्यांकडे मागणी केली. प्रधानमंत्र्यांनी तर निवेदन केलंच नाही, केलंच नाही, पण गृहमंत्र्यांनी सुद्धा निवेदन केलं नाही. तर निवेदनाची मागणी करणं कुठेतरी चूक आहे का? सभागृहामध्ये डेमोक्रेटिक सेटअपमध्ये प्रत्येक विरोधी पक्षाच्या खासदाराला किंवा सत्ताधारी पक्षाच्या खासदाराला आपलं म्हणणं मांडण्याचा अधिकार आहे, परंतु कुठेतरी त्याला म्हणणं मांडू द्यायचं नाही, त्याचा आवाज कुठे दडपून टाकायचा. आणि या देशाच्या इतिहासामध्ये जे 52 पासूनची जे पार्लमेंट सुरू झालेली आहे, 52 पासूनची संसद सुरू झालेली आहे, 52 पासूनची आपली राज्यघटना जी अंमलात आलेली आहे, त्या राज्यघटनेला पूर्ण तोडून टाकण्याचं काम हे BJP सरकार करून आलेलं आहे. संसदेमध्ये जो प्रकार घडत चाललेला आहे, विशेषतः दोन युवकांनी संसदेमध्ये त्या गॅलरीवरून उडी घेतली आणि उडी घेतल्यानंतर त्यांनी ज्या ज्या प्रकारे हा जो प्रकार सुरू केला, खरं पाहिलं तर इतक्या सदस्याला, संसद सदस्याला कुठलं कारण नसताना निलंबित करणं ही संविधानामधली फार मोठी त्यांनी संविधानाचा अपमान केलेला आहे. कारण प्रत्येक संसद सदस्य हा 20-20 लाख लोकांमधून निवडून येतो, तर या 20 लाखाला त्यांनी अपमान केला आहे. आणि एक तुम्हाला सांगू इच्छितो, मी भाषण देताना बोललो, तो विशेष मुद्दा विसरून गेलो की या लोकांनी जे बिल मंजूर केलं, आता ते जे बिल मंजूर केलं म्हणजे विधेयक आणलं की निवडणूक अधिकारी जो इलेक्शन निवडणूक आयोग आणि निवडणुकीचा मुख्य आयोग हे दोन्ही लोकांचं त्यांनी बिल आणलं. जुन्या बिलामध्ये, जुन्या विधेयकामध्ये असं होतं की सुप्रीम कोर्टाचा जज, प्रधानमंत्री आणि लोकसभेचा विरोधी पक्षनेता ही तीन लोकांची कमिटी होती. परंतु त्यांनी काय केलं, आता सुप्रीम कोर्टाच्या जजला तिथून काढून टाकलं आणि दुसऱ्या कुठल्या तरी पॉलिटिकल माणसाला ते ठेवलं. म्हणजे आता त्या निवडणूक आयोगाला, जो निवडणूक आयोग हा कुठल्याही पक्षाचा किंवा कुठल्याही याचा मनुष्य नसतो, त्या निवडणूक आयोगावर आपला कसा तरी बंधन आपलं आणण्याचा त्यांनी प्रयत्न केला. आणि त्यानंतर दुसरं एक बिल आणलं त्यांनी. त्या दुसऱ्या बिलामध्ये सुद्धा जे काही माहितीचा अधिकार किंवा बाकीच्या गोष्टी आहे त्या संबंधामध्ये सुद्धा त्यांनी इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये त्या संबंधामध्ये सुद्धा कुठेतरी आपला अधिकार कायम असो आणि या बिलामध्ये या सदस्याचा अडथळा नको म्हणून भारतीय कम्युनिस्ट पार्टी, काँग्रेस आणि तृणमूल काँग्रेस आणि अकाली दल आणि RJD आणि या सगळ्या लोकांना त्यांनी आज तिथून आमच्या DMKला सुद्धा त्या लोकांना त्यांचं बहिर्गमन केलं, याचा आम्ही निषेध करतो.